हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहोत माझ्या आजीच्या घरी आणि आजीच्या घरचं वातावरण बघा किती खूप छान आहे. आंब्याचं झाड आहे. इथं माझी बहीण आहे, ही माझी मुलगी आहे आणि इथं एक माझी मुलगी आहे आणि हा माझा छोटासा अंशू भाचा आणि ही माझी कोण आहे सई?
बाची.
हां, आणि इकडं सगळी घरं आहेत. ही शेती, दारामध्ये सगळं हिरवंगार असं आहे. आम्ही सगळे आलो आहोत. ए दिसतोय का? हाय करा, टाटा बाय बाय पण करा. आपल्याला वेळ नाही एवढ्या उशीर थांबायचं. आंब्याचं झाड मस्त असं हिरवंगार आहे.
अगं राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील का?
चला डान्स करायचा का इथं?
मामी.
नाही. आणि हे आंबा भेटलेला आहे माझ्या भाचीला. मस्त असं वातावरण आहे, हिरवळ सगळं. अशी इकडं घर आहेत, सगळ्यांच्या गप्पा चालू आहेत. पण मी छोटासा मिनी ब्लॉग काढायला म्हटलं, छान वातावरण आहे त्याच्यामुळं हे अशी इकडं. तर चला ए बाय करा, चला चला चला, बाय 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 बाय.
आंबा घे.